नमस्कार.
तुमचं नाव काय म्हणाला?
अक्षय केंजळे.
कुठून आला तुम्ही?
वाडेगाव.
वाडेगाव. याचं नाव काय?
मार्तंड.
आज पायरा कोणाबर, काल पायरा कोणाबर होता?
मायब्या.
मायब्याबर होता. काल काय गाडीमध्ये कशी कशी गाडी पहिली काल?
काल दोन्ही फेरा गाडी सुट्टीच पडली.
सुट्टीच पहिली. गटातील सामना, सेमीफायनलचा सामना कसा झाला?
नाही नाही, सामना चांगला झाला.
चांगला झाला ना?
लढत दिली चांगली.
कोणत्या खांदी पळाला?
डावीनं.
डावीनं का पळाला. आता काल सेमीफायनल आणि गटाचे सामने झाले आणि आज फायनल होणार आहे, तर त्याचा फायदा तुम्हाला कसा होईल आज?
फायदा नाही, फायद्याचा नाही काय, आराम भेटलाय चांगला आता.
हम्म.
पळेल चांगली गाडी.
तुम्ही इथेच थांबलेला का?
नाही, घरी गेलतो, जवळ आहे घर.
घरी गेलेला का? याची खासियत काय आहे?
त्याची खासियत काहीच नाही, जेवढा उघड्या असेल तेवढा जास्त पळतो.
जेवढं जास्त पळतो. त्याची प्रॅक्टिस कशी घेतलेली तुम्ही? कालचं रुटीन कसं होतं तुमचं इथपर्यंत पोहोचण्यापर्यंत?
तिथपर्यंत पोहोचण्यापर्यंत काय, लवकर उठायचं, आवरायचं, तिथं आल्यावर गुलाल हे करायचा रेसमध्ये.
हम्म. हम्म. काल असा डोक्यातच होतं का गुलाल करायचं म्हणजे करायचाच?
गुलाल आपण घरात निघतानाच गुलाल घ्यायच्या हिशोबाने बाहेर निघतो.
हा ना, इथून घेण्याची गरजच नाही कुठून गुलाल आणायची. तुम्हाला विश्वासच असेल त्याच्यावर.
विश्वासच त्याच्यावर.
महिब्या कसा पाहायला काल?
मायब्या पण चांगला पळाला.
हे पैऱ्याचं नियोजन तुम्ही कसं केलं?
ते काय वासरू पळल्यावर पैर होते चांगलं, काय फोन करायची गरज पडत नाही.
हम्म, हम्म. नियोजन कोण करतं?
नियोजन आम्हीच करतो सगळे मिळून.
तुम्हीच करता.
टीम आमची सगळी.
ड्रायव्हर कोण होता काल?
सोमा ड्रायव्हर करडप.
आणि सुट्टी मेकर?
अमोल पायलवान डिस्कळ.
आता ते पट्टीचा वापर व्हायला लागला, त्याचा फायदा कसा होत मिळतोय?
पट्टीचा वापर व्हायला लागल्यापासून कसं गाड्या सगळ्या एकत्र सुटतात व्यवस्थित, पुढं मागं कोण सुटत नाही.
हम्म.
आणि ते पट्टीमुळे एक प्रॉब्लेम होतोय, बैल घसरतात खाली.
घसरतात का?
हां, काल आमच्या वासरू गटाला पडलं तिथं, दोन्ही पाय असं गुडघ्यावर बसल्यागत झालं, पाय घसरतात त्याच्यावर.
हम्म. हम्म. पाय घसरतात.
त्यातनं उठून पण गट काढला.
त्यात उठून पण गट काढला, त्याचे विशेष आहे की नाही मग? मालकावर प्रेम आणि त्याला माहिती आहे मालकाला गुलाला आणायचेच म्हणलं तो त्यानं कसं पण होऊ दे, पण त्यानं सेमीफायनलमध्ये पण त्यानं मारलंच. कसं वाटतं तुम्हाला भविष्य बैलगाडी क्षेत्राचं आणि याचं पण?
भविष्य चांगलंच आहे आणि ह्याचं पण चांगलंच आहे.
हम्म. तुम्हाला असं कोणतं विजय असा डोक्यात आहे, कोणता गुलाल तुम्हाला अजून लक्षात आहे की तो तुम्ही विसरू शकत नाही शेवटपर्यंत?
सातेवाडीत एक नंबर केला.
हां, त्यामध्ये काय झालेलं, कसं झालेलं सामने वगैरे?
दोन फेरं कडनं पडलेलो गट सेमी, फायनल पण 2 नंबर असा.
हम्म. तो तुम्ही का विसरू शकत नाही?
कारण लय अडचणी आल्या त्या पायऱ्याला.
हां.
जे म्हणत होते का नाही वासरू बारकं पळणार नाही, त्यांना दाखवलं करून काय आहे ते.
हम्म. त्याने उत्तरच दिलं डायरेक्ट एक नंबर करून. मग आज पण एक नंबर?
धरून चालायचं का?
बघू आता. सगळे आपलीच बैल तर सगळे पाहणार आहे इथं.
हम्म. ज्यांना आता सांगा, आता काल गटाचे सामने झाले, सेमीफायनलचे सामने झाले का, आता तुम्हाला यश मिळालं, तुम्ही गुलालात राहिला, पण जे गुलालात राहिले नाहीत त्यांना तुम्ही काय सल्ला द्याल? ज्यांना अपयश भेटलं काल त्यांना काय सल्ला द्याल?
कसं आहे, रान बघून पहिरा केलं पाहिजे माणसानं. उगाच पळतोय म्हणून कुठलाही बैल घालायचा नाही.
हम्म.
कटनाला कुठला चालतो, मातीला कुठला चालतो, आपलं वासरू किती पळतंय त्या हिशोबावर पहिरा केला पाहिजे.
हम्म. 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 पायऱ्याचं नियोजन किती महत्त्वाचं असतं?
पायऱ्याचं नियोजन म्हणजे आपण कुठं पाहणार आहे, रान किती, पल्ला किती, आपला वासरू खालनं किती पळतंय, वर किती पळतंय, त्या हिशोबावर पायरा करायचा.
हम्म. हम्म.
आपल्या वासराला तळ कमी असला तर बैल खालनं तळात चांगला घालायचा.
तुमची किती जणांची टीम असते?
ठीक आहे, आम्ही सगळे अजून आले नाहीत पोरं.
तुम्हाला आजच्या सामन्यासाठी पण भरपूर अशा शुभेच्छा. एक नंबर निघेलच, कारण की त्याचं मालकावर प्रेम दिसतंच भरपूर, तर एक नंबर तर निघेलच आणि तुमच्या भविष्यातील जे सामने होतील त्याला पण भरपूर अशा शुभेच्छा.
हो, धन्यवाद.